मसावीचे हे दोन उदाहरणे आपण पाहूया आता पाठामध्ये. पहिल्यांदा 28 आणि 32 आणि दुसरा 12, 24, 36 म्हणजे तीन संख्यांचा. उभ्या पद्धतीनेच पाहू, उभ्या पद्धतीने सोपं जातं. 28 आणि 32. परत ह्याच्यात एकक स्थानी 8 आणि 2 असल्यामुळे 2 न भाग जातो. बे 14, बे 1 बे 16 दोन्ही 32. परत याला 2 ने भाग द्या. बे साती 14, बे आठी 16. इथं परत सारखे आलेले नाहीत म्हणून इथंच थांबायचं. मसावी येईल 2 गुणिले 2 बरोबर आहे 4. आता हा झाला 28 आणि 32चा मसावी 4. आता दुसरं गणित पाहू. 12, 24, 36. 2 ने भाग द्या परत इथे. बेसखम 12, बे 12 24, बे 1 बे 18 दोन्ही 36. परत 2 न भाग जाते. बेत्रिक 6, बेसखम 12, बेन्नम 18. आता इथं तिन्ही संख्याला 3 न भाग जाते. ह्याला 3 न जाते, ह्याला 3 न जाते, ह्याला 3 न, म्हणजे 3 न भाग द्यायला हरकत नाही. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9. इथं वेगवेगळे आले म्हणून याचा मसावी 2 गुणिले 2 गुणिले 3 बरोबर आहे 3 2 6, 6 2 12. म्हणजे 12, 24, 36 यांचा मसावी 12 आहे आणि 28 आणि 32 यांचा मसावी 4 आला. धन्यवाद. 40 हा देखील आडव्या उभ्या पद्धतीनेच. इथे एकक स्थानी 5 आहे, इथे 0 आहे, म्हणजे या दोन्ही संख्यांना 5 ने भाग जातो 5च्या विभाज्यतेच्या कसोटीप्रमाणे. 5 5 25, 5 8 40. इथंच संपला. या दोन्हीला कोणत्याही एका संख्येनं भाग जात नाही म्हणून 25 आणि 40चा मसावी 5 संपला. आता 20, 30, 25 याचा देखील आडव्या पद्धतीनं इथे देखील 5च्या कसोटीत बसते. 5 न भाग द्या, पाऊन चोक 20, 5 सख 30, 5 5 25. इथं देखील याला 2 न जाते, 2 न जाते, पण याला जात नाही म्हणून इथंच सोडून द्या. इथं देखील मसावी किती आला? 5. म्हणजे 25 आणि 40चा मसावी देखील 5 आला आणि 20, 30, 25 यांचा देखील मसावी 5 आला. धन्यवाद.